करडईची भाजी विकत घेत होते आणि तिथे एक लेडीज आली आणि तिला ही भाजी कसली आहे ती पण माहीत नव्हती आणि ती कशी बनवायची तेही माहीत नव्हतं. तर तिथं मी तिला रेसिपी सांगितली आणि मग आता म्हटलं घरी येऊन आज आपण ही करडईची रेसिपी शूट करून तुम्हाला ही रेसिपी शेअर करायची. तर थोडा न वेळ घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी करड्याची भाजी एक गड्डी घेऊन आले. आता ती काय करूया आपण नीट करून घ्यायची. तर नीट कशी करायची तर पाहू शकता या पद्धतीने करड्याची अशी लांबट अशी पानं असतात. तर आता अशी पानं पानं आपण याची घ्यायची, अगदी त्याचे देठ असतात, देठापासून पानं घ्यायची, म्हणजे अगदी ही भाजी छान होते आणि चवीलाही अतिशय छान आणि भरपूर असं व्हायटॅमिन्सयुक्त अशी ही भाजी आहे. तर फ्रेश अशी ही करड्याची भाजी बघून घ्यायची आणि आपण या पद्धतीने आता पानं आपण या पद्धतीने नीट करून घ्यायची, बघू शकता. तर याच पद्धतीने बाकीची ही सगळी भाजी आता आपण नीट करून घेऊयात. तर इथे मी आता सर्व करड्याची भाजी नीट करून घेतले. बघू शकता लांबट अशी पानं आहेत. आता काय करायची, धुवून घेऊया. एक 2 ते 3 वेळा चांगली धुवून घ्यायची. अशी नळाखाली चाळणीखाली घ्या चाळणीमध्ये आणि मग चांगली स्वच्छ धुवून घ्या. कुठलीही भाजी करताना धुतल्यानंतर तुम्ही चांगली नितळू द्यायची तिला आणि मग चिरायची. खूप जण काय करतात, भाजी चिरतात आणि मग धुतात. अगदी चुकीची पद्धत आहे. सगळे विटॅमिन्स हिरवं पाणी त्यातलं निघून जातं. बघू शकता या पद्धतीने मी सर्व पाणी चाळणीमध्ये भाजी धुतल्यामुळं सगळं गाळून घेतले आणि आता ही मी नितळत ठेवणार आहे. चांगली नितळल्यानंतर आता मी ही चॉप करून घेणार आहे. तुम्ही जर संध्याकाळी भाजी जर बनवणार असाल तर दुपारीच तुम्ही धुवून स्वच्छ जर अशी नितळत ठेवली तर भाजीतलं पाणी पूर्ण छान असं नितळून जातं, किंवा एक तासभर आधी जरी धुवून ठेवली तरी चालेल. आता आपण हिला चॉप करूयात. तर एकसारखी अशी पानं घ्यायची आणि या पद्धतीने अशी छान अशी चिरून घ्यायची. तर या पद्धतीने इथं छान अशी बारीक अशी भाजी आपण चॉप करून घेतली, बघू शकता. याच पद्धतीने बाकीचीही भाजी आपण चॉप करून घेणार आहे. तर इथं मी सर्व भाज्या आता चॉप करून घेतले. आपल्याला लागणार आहे कांदा, लसूण घेतले 5 ते 6 पाकळ्या ठेचून आणि एक हिरवी मिरची घेतली. जास्त काय साहित्य आपण यामध्ये घालायचं नाही, नाहीतर भाजीची चव वेगळी लागते. मग आता तेल घालून घेऊयात. कढई छान तापले, तापल्यानंतर तेल घालून घ्यायचं आणि आता आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊयात. करडईची जी भाजी असते ती पौष्टिक तर आहेच, त्याचे खूप सारे फायदे आहेत. खूप जणांना मूळव्याधाचा प्रॉब्लेम असतो आणि रक्त वगैरे पडत नाही, तर अशाने ही भाजी खाल्ली तर त्याला खूप फायदेमंद मानलं जातं. तर ही भाजी नक्की तुमच्या आहारात आठवड्यातून एकदा तरी सीझन जेव्हा असतो तेव्हा आपण खाल्ली पाहिजे, खूप छान अशी लागते. तर आता आपण लसूण आपण ठेचून जो घेतला होता तो आणि हिरवी मिरची पण घालून घेतली, चांगलं परतून घ्यायचं.
3 ते 4 मिनटं कांदा, हिरवी मिरची चांगलं परतून घेतल्यानंतर मग आपण घालणार आहे जी भाजी आपण चॉप करून ठेवली होती ती घालणार आहे. तर बघू शकता इथं कांदा आणि हिरवी मिरची चांगली भाजून घेतली. आता आपण छानशी भाजी चॉप करून घेतली ती घालूयात. तर भाजीचा कलर बघू शकता, अगदी ग्रीन असा, एकदम डार्क असा ग्रीन आहे. तर असाच भाजीचा कलर आपण ठेवायचा आहे, आपल्याला भाजीचा कलर बदलू नाही द्यायचा. त्यासाठी काय केलं पाहिजे की आपण भाजी टाकल्यानंतर आता आपण मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा. थोडासा शेंगदाण्याचा कूट घाला, अगदी जास्त पण घालू नका, अगदी थोडासाच घाला, म्हणजे छान असं भाजीची चव लागली पाहिजे त्या भाजीला, शेंगदाण्याची चव नाही लागली पाहिजे, त्याच्यामुळे कमी घाला. तर या पद्धतीने छान असं परतून घेऊयात आपण. तर आपण भाजी बराच वेळ आधी मी धुवून ठेवली होती आणि मग चॉप केले. अगदी कमी भाजीला पाणी राहिलं होतं, पूर्ण भाजी वाऱ्यानं सुकली होती. तरीही आपण जेव्हा ही तेलामध्ये टाकतो तेव्हा त्याला छान असं पाणी सुटतं. इथे आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण ही भाजी बिना झाकण लावता आपण शिजवून घेणार आहे. खूप जण झाकण लावतात मग शिजवतात, भाजी पूर्ण कलर बदलतो भाजीचा, त्यातले व्हायटॅमिन्स मरून जातात. तर या पद्धतीने छान असं एक 3 ते 4 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता त्याला पाणी सुटलं होतं. परत असं मिक्स करून घेतले आणि एक 5 ते 6 मिनटं मी लो फ्लेमवरती शिजवून घेतले. तर इथं आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. कुठल्याही पालेभाज्या करताना आधी धुवून घ्यायच्या, निथळून घ्यायच्या आणि मग बारीक चॉप करून मग फोडणी द्यायची आणि झाकण न लावता शिजवायची, म्हणजे भाजी अगदी छान पूर्ण व्हायटॅमिन्स त्यातले तसेच राहतात. तर या पद्धतीनं ही करडईची भाजी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.